आमच्या मागं लागला आग्या, गाण फुडून दरवाजा म्हणला. बेंचोद आग्या लागला माग.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्ही party करायला आलतो. बेंचोद आग्या
party गेली भोकात बोवाराच्या माझ्या उरावर नीस.
party टाकून पूर्ण
इथं काढ पहिलं.
बे लवडा, हे आमच्या मित्राला डसलं. थांब आग्या, बे इथे डसणार नाकाले. हे मास, हे आमच्या मित्राच्या तोंडात नाकात गा माश्या गेल्या. बाकी सोबती परायला आम्ही दहा जण होतो.
लवडा हे अगोस्ट चालू ना
नाही सुधरत.
भूक नाही तुझं माहितच आहे.
चांगला ना आपण लवडा आहे. काटा काढला ना आता थोडी सुटणार.
अबे काऊन होय मला समजलं ते ह्या देवापाशी तू सांगतो कधीच करायचं नाही.
याईनं पूजा नाही केली लवड्या म्हणून होय. मागच्या वेळेस पूजा केली तर जमलं होतं.
लवडा हे फालतू चाललं ना बे.
कसं वाटतंय मुन्ना,
निवृत्ती नव्हती ना.
नाही बे, इकडं अंग पाहायला चावलं असतं चाललं असतं, पण हे डोळ्या फालतू एवढं होते.
कसं वाटतंय डसलं तर?
म्हणून मी काय केलं, रुमाल घेतली सिद्धच पांघरून घेतलं.
अबे मी नाही सब बरोबर होता.
आली. आमची गांड पटून आहे आली आता. ह्या लवडा मुन्नाच्या मागे जास्त माश्या आहे, ह्या आमची गांड मारतोय आता.
ले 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 क्या ये भी मेरी गलती है.
आम्हाला माशी डसली आहे इथे एक, इथे एक माशी डसली, आमच्या मित्राला डसली. आमची परता फजी ती आमची गाडी तिथंच आहे, सगळंच तिथंच राहिलं. आणि हे बाकीचे बाकीचे लवडत वालीकडे आले. हे चप्पल टाकून आलो. आता आम्ही आलो यायच्या पाशी. आता यायनी पराले, आता पाहू यायच्या समस्या.
आकाश भाऊ लाता भाऊ कुठं आहे?
आम्ही
अशा तऱ्हेने आमची
दुबारा अशा party
परून आलो.
party.
द्यायचं नाही, जेणेकरून तिथं मंदिर असावं.
काय ए इधर दिखाओ, इधर इधर दिखाओ. एक गार्डन से धाव धाव के देखो, ये देखो.
ये देखो इसके पूरे पैर खराब हो गए.
इकडं इकडं भाई.
या इस गांडू को देखो,
गांड लागली पुरी, गांड लागली.
सबसे पहले ये भागा माधुर चोर.
बे, हे वय, हे मरायला चाललं.
बे मी होय साल्या तरी कोटच्या कोटा आलत्या बे त्या.
फिर देखो हे हे मेरे दोस्त को भी डस गई माती मासी
इथं सुचलं हे.
काही नाही, तू एक झाडा घ्या, कोणत्या झाडाचा पाला ते आपण
हे, भाई इसके भी इसके भी
बे कोणाच्या डोक्यात डसू नाही का
मेरे डोक्से में घुस.
गर्दन पे आ गई.
अबे नाही बे, हे बघ, एवढं धावत आलो हे.
बे?
हे बघ, एवढ्या गार्डनातून आलो,
और हाँ इसका सुनो.
अबे थांब, मी कांतो.
हे एवढ्या गार्डनातून आलो आणि हे बघ, रुमालीवर माझ्या गार्डन उडे एवढं धावलो मी गार्डनातून.
बे थांब थांब कृष्णा, ते माहिती आहे. मी कांतो आग्याची होय का बे? आग्याची माशी माशी होय का?
हो नाही का आगे
नाही तर आग्याची असेल तर
हे बघ.
इथं गाव आहे.
दवाखान्यात चालला जा बोंड्या.
मी हो मी काही पाहिली.
माशा आल्या पाहिजे कडून.
ऐका ऐक.
मयाकडे आली पहिली. काय होत नाही, काय होत
मी काय म्हणतो, जर आग होत असेल तर दवाखान्यात चालला जा प्रतीक.
नाही. नाही खरं मुन्न्याला नाही लागते, मुन्नाच्या डोळ्याला
किती किती ठिकाणी अं, नाही नाही, इकडं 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 किती इकडं कसं
बहुत आरपार डोकं फार डोकं. इथं इथं तरी तुम्ही गोष्टी करा, मी मुतून येतो.
हे देखो ये पाला.
बे काटा आहे, काटा आहे, काटा आहे.
बे त्या पाल्यानं काही नाही होत.
ह्या काटा काढ. हे येतं काटा टोचून थांब, दाखवू पहिली येईल पाहिजे.
काटा काढण्याचं
झूम कर ना बे, कॅमेरा पलटव, झूम कर.
आता काटा काढ.
केवढाली काटे आहे बी लवडे ती.
आग्या होय, आग्या.
भोका लाग्या उघडा.
आता चप्पल आणायला जा बाबू कोणतरी.
हे चप्पल आमची. अरे भाई चप्पल का गाड्या आहे तिथं काय भोकात. चिकन आहे आमचा आता, ते कोंबडे कुत्र खाते आता, हे नक्की आहे.
डबल याच.
डबल याच ना party ले भोकात गेलं
भोका हॉटेलवर जाल जेवण करायला.
काय नाही, आम्ही गाड्या घेतो.
हॉटेलवर जायचं.
माझ्या डोक्याला डसली.
मी काय म्हणतो कृष्णा, तुला पहिलंच म्हणलं होतं.
हा आम्ही आता गंज गिंज आणाले पूर्ण टोप घालून शस्त्र घेऊन.
अबे मी ना पॉकेट टी शर्ट काढली होती, दस पाल्या आगायची असतील तर फरक नाही पडत.
हे आमची गँग, हे देखो गँग. अभी चले आता चाललो आम्ही.
मग तोंडाने घुसलं ना बे, बंद धोका भो धोका भो.
आता आम्ही डबल हल्ला झाल्या. आता आमचं काय खरं नाही.
अबे हे
तिथून पोरून आलो आम्ही, मग इकडे येऊन party बनवली. इकडे बड्या झाली एक नंबर, पण बहुत फजिती झाली आज. भांडे घासले, झाला आता आमचं. आता चाललो आम्ही आता घरी.